गोंदिया जिल्ह्यात संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रभू श्रीरामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त आठही तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आकर्षक अशी सजावट आणि पताका लावून संपूर्ण शहर सजवण्यात आलंय. संपूर्ण परिसर भगवामय झाला असून या निमित्ताने प्रत्येक मंदिराला सजावट करण्यात आली आणि प्रभू रामचंद्रांच्या मंदिराचं लोकार्पण उद्या होणार आहे. त्यानिमित्ताने संपूर्ण शहरामध्ये उत्साहाचं वातावरण दिसून आलं. याचा आढावा घेतला आमचे गोंदियाचे प्रतिनिधी राकेश रामटेके यांनी, पाहूयात.
संपूर्ण भारतामध्ये प्रभू रामचंद्रांच्या आगमनाची सगळ्यांना चाहूल लागलेली आहे. गोंदिया जिल्ह्यात सुद्धा असाच प्रकारचा सुंदर वातावरण प्रभू रामचंद्राच्या आगमनानिमित्त निर्माण झालेलं आहे आणि त्यानिमित्त गोंदिया जिल्ह्यातील आठही तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात चौका चौकामध्ये शहरामध्ये सजावट करण्यात आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात पताका लावून प्रभू रामचंद्राच्या आगमनाप्रित्यर्थ संपूर्ण चौक आणि परिसर हा भगवामय करण्यात आलेला आहे आणि यानिमित्त मोठ्या प्रमाणात आता नागरिक प्रभू रामचंद्राच्या आगमनाची प्रतीक्षा करत आहेत आणि या प्रतीक्षेमुळे प्रभू रामचंद्राच्या आगमनामुळे संपूर्ण देशातच नाही तर गोंदिया जिल्ह्यातसुद्धा उत्साहाचे वातावरण पाहावयास मिळत आहे. राकेश रामटेके, Jai Maharashtra news, Gondia.